नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शुद्ध पाणी मिळावे या मागणीसाठी धुळे तालुक्यातील कापडणे गावातील गावकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. कापडणे गावात ग्रामपंचायतच्या वतीने शुद्ध पाण्याचा पुरवठा केला जात नाही, त्यामुळे गावकऱ्यांना महागडे जार पिण्याच्या पाण्यासाठी आणावे लागतात. अनेक वेळा मागणी करून देखील ग्रामपंचायतकडून शुद्ध पाणी पुरवठा होत नसल्याने अखेर संतप्त गावकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. यावेळी ग्रामपंचायतीसह प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला.
प्रेशर काय या गोष्टीचा कोणतीही कल्पना नाही. माझी मिसेस या ग्रामपंचायतमध्ये सदस्य आहे, तरी सुद्धा मी दरवेळेस त्यांना सूचना देत राहतो की कामा जे वितरण आहे, जे वॉल सिस्टीम बसवलेली आहे, आता या 8 कोटी योजनेत सुद्धा वॉल सिस्टीमचा काहीच पत्ता नाही. कोणतीच सिस्टीम यांनी लागू केलेली नाही. याआधी बी 4 कोटी खर्च झाले, पुढचे आलेले 9 कोटी आणि अग्रिम अजून जी वाढवली आपली 8 कोटी योजना सोनगीर मधून पाणी आणायची, सोनगीर मधून जॅकवेल करून पाणी आणायची, ती योजना सुद्धा त्याचा कोणताच पत्ता नाही. दरवेळेस ते जे कंत्राटदार आहे त्यासाठी आम्ही ग्रामस्थ तिथं गेलो, त्यांना सांगितलं की काम व्यवस्थित पद्धतीने करा, वितरण व्यवस्थित पद्धतीने करा, पण त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही.
नमस्कार, आम्ही कापडणेकर जनता आज आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. याचं कारण असं आहे की 15 जुलै रोजी आम्ही कापडणे ग्रामपंचायतीला तक्रारी निवेदन सादर केलेलं होतं की गेल्या 8 ते 10 वर्षापासून कापडणे गावाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी अद्याप मिळत नाही आहे. त्याच्यासाठी ग्रामस्थांना किमान रोज 15 ते 20 रुपये खर्च करावा लागतो आहे आणि हा 15 ते 20 खर्च जर 3000 कुटुंबाचा पकडला तर जवळपास आपण 8 ते 10 कोटी रुपयाचं पाणी आत्तापर्यंत विकत पिलेलं आहोत. म्हणून हा उद्रेक गावामध्ये होऊन आज हे आंदोलन आम्ही पाण्याच्या टाकीवर चढून करत आहोत की गावातील लोकांनाही कळालं पाहिजे की आपण पाण्यासाठी आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन थांबणार नाही, हे निरंतर चालू राहील. कारण जोपर्यंत प्रशासनाला, शासनाला आणि ग्रामपंचायतीला जाग येत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही करत राहणार आहोत. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतची लोकं आमच्या इथं आली होती, त्यांनी सांगितलं की आमची पाणी फिल्टरचं काम इथपर्यंत आलेलं आहे, पण आम्ही त्यांची कुठल्याही प्रकारची दखल न घेता आम्हाला पिण्याचं योग्य पाणी केव्हा मिळेल याच्यासाठी अल्टरनेट दिलेला आहे. जर नाही मिळालं तर 15 ऑगस्ट रोजी आम्ही उपोषणाला बसणारच आहोत. पण या महिनाभरामध्ये आमच्या आंदोलनाचे प्रत्येक आठवड्याला वेगवेगळे तुकडे पडणार आहेत, वेगवेगळे भाग आम्ही आंदोलनामध्ये घेणार आहोत. म्हणून याच्यासाठीचं आजचं हे आंदोलन आमचं झालेलं आहे. त्याच्यात गावातील सर्व नागरिक सहभागी होते. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.